निजामशाही काळातील Maharashtra त दिशादर्शक तसेच अंतर दाखवणाऱ्या दगडी स्तंभांपैकी बीड शहरातील नगर रोडवरील रणखांब शिलालेख इतरत्र हलविण्यात आलाय. दुरुस्तीच्या नावाखाली पुरातत्व विभाग आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने साडेपाच लाख रुपये घशात घालण्यासाठी केलेली ही उठाठेव असून संबंधित दुरुस्तीच्या कामाची चौकशी करण्यात यावी, अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
तर बीड ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावर आपण जर पाहिलं, या ठिकाणी निजामकालीन ऐतिहासिक रणखांब आहे आणि हा ऐतिहासिक ठेवा जपण्याचं काम पुरातत्व विभागाचं असताना आम्ही सामाजिक कार्यकर्ते सगळे करत असताना संबंधित प्रकरणामध्ये पुरातत्व विभागाचे अधिकारी आणि संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे गुत्तेदार हे संगनमतानं जिल्हा प्रशासनाची दिशाभूल करून पैसे करायचं. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर केवळ ही जी दुरुस्ती जी आहे समजा वगैरे ते जास्तीत जास्त पन्नास साठ हजारपर्यंत होऊ शकते, मात्र यासाठी साडेपाच लाख रुपये दुरुस्तीसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि संबंधित प्रकरणामध्ये म्हणजे दीड महिन्यापूर्वी आम्ही संचालक पुरातत्व वस्तू संग्रहालय मुंबई, उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांना लेखी तक्रार केली होती. या प्रकरणामध्ये बेकायदेशीररित्या कुठल्याही हलवण्यात येऊ नये, कारण या ठिकाणची मालकी जागा जी आहे या रणखांबची ती चौदा फूट बाय साडेबारा फूट असते. मग आमचं असं म्हणणं होतं की चौदा फूट बाय साडेबारा फूट या जागेवर जर छानपैकी प्रशस्त प्र केलं असतं तर ते छान पण दिसलं असतं. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं की अधिकारी बेबंदशाहीपणे वाग.